केलेलं पर्यटन. म्हणजे बघा, आता आपण सध्या कसं आहे, खोल्यामध्ये अडकलेलो आहे. म्हणजे अ, उठायचं, घरात उठायचं, ऑफिसमध्ये जायचं, ऑफिसमधनं घर, म्हणजे असं बाकी अ, असं लाईफच राहिलेलं नाही, कारण आपण इतकं कामामध्ये स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे. मग आता आपलं दुसरं निसर्गाशी स- सहवास म्हणा किंवा इतर गोष्टी पाहणं, शिकणं, ह्या गोष्टीसाठी आपल्याला वेळच मिळत नाही. मग यासाठी आपण काय करायला हवं? थोडंसं स्वतःसाठी वेळ काढून आपण घराच्या बाहेर जाणं गरजेचं आहे. निसर्गाच्या सहवासात जाणं गरजेचं आहे. आणि याच्यामुळं काय होतं, तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतात, म्हणजे जेणेकरून तुम्ही वेगवेगळ्या लोकांना भेटता, वेगवेगळे एक्सपिरियन्स आहेत. ह्या गोष्टी काय होतात, जेणेकरून तुमचं अनुभव विश्व समृद्ध होतं. आणि अनोळखी ठिकाणं म्हणा, अनोळखी लोकं, याच्यामुळं काय होतं की तुम्हाला एखादी गोष्टी, एखादी समस्या आली तर ती कशी टॅकल करावी याविषयीचा तर अनुभव मिळतोच, पण त्याचबरोबर तुमचं अनुभव विश्व खूप समृद्ध होतं. हा सगळ्यात मोठा फायदा होतो. आणि स- अ, खूप दिवस समजा तुम्ही घरापासून लांब राहिलेला आहात आणि त्याच्यानंतर खरी ओढ कुठली लागते ती म्हणजे घरी परत येण्याची, घरच्या जेवणाची, घरातल्या लोकांची. त्यामुळे घराची किंमत काय आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर थोडे दिवस घराबाहेर राहणं खूप गरजेचं आहे. आणि अशा ठिकाणी गेल्यामुळे काय होतं, आपल्याला वेगवेगळे लोक तर भेटतात, तुमचं फ्रेंड सर्कल वाढतं, तुमचं संवाद कौशल्य ते देखील चांगलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं तुम्ही ग्रो व्हायला मदत होत असते. त्यामुळं हा एक असा चार्जर आहे, ज्यावेळी तुमची बॅटरी लो झाली अशी वाटायला लागते ना, त्यावेळेला तुम्ही थोडंसं स्वतःला वेळ द्या आणि बाहेर जाऊन नवीन जग अनुभवा. आता त्याच्यानंतरचा पुढचा चार्जर आहे तो म्हणजे अभ्यास. आता अभ्यास म्हणजे शाळेची मुलं करतात तो स्वाध्यायाखालचे प्रश्नोत्तरं लिहिणं, असाच अभ्यास एक्सपेक्ट नाही हा इथं. इथं अभ्यास म्हणजे काय, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या क्षेत्राचं असणारं सखोल ज्ञान घेणं हा एक प्रकारचा अभ्यासच आहे. म्हणजे काय, तुम्ही एखाद्या क्षेत्रात काम करत असाल तर त्या ह्याच्यातल्या खाचाखोचा म्हणा किंवा बारीक सारीक गोष्टी आहेत ह्या जेव्हा तुम्ही जाणून घेता तेव्हा तिथं येणारा कुठलाही प्रॉब्लेम असू दे तो सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही रेडी असता, कारण त्याचं पूर्ण ज्ञान तुम्हाला मिळालेलं असतं. आणि असा अभ्यास नुसता फक्त करणं गरजेचं नाही, तर तो अपडेट करणं हे देखील गरजेचं आहे. आता डॉक्टर बघा किंवा वकील, इंजिनियर, आता आमच्यासारखे फार्मासिस्ट बघा, ह्यांना सतत अपडेट राहण्याची का गरज असते बरं? कारण रोज वेगवेगळे स- रुग्ण येत आहेत, वेगवेगळ्या समस्या येत आहेत. त्यामुळं आपण आधी केलेल्या अभ्यासावरतीच अवलंबून राहणं हे पॉसिबल नाही. रोज ज्या नवनवीन गोष्टी येत आहेत त्या शिकत राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी मग स्वतःला अपडेट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग यासाठी जी छोटी छोटी ट्रेनिंग्स असतात हे देखील खूप गरजेचे आहेत. आता शतायुषी फॅमिलीतले लोकं बघा, मध्ये आपलं आठ दिवस मॉर्निंग फ्युल स्टेशन बंद होतं, पण त्या वेळेमध्ये ही सगळी लोकं स्वतःला अपडेट करण्यासाठी आणि आपल्याला खूप सारं ज्ञान देण्यासाठी ट्रेनिंगसाठी गेलेली होती. त्यामुळे तिथून जी त्यांनी ज्ञानाची शिदोरी आणलेली आहे त्याच्यामुळं आपण स्वतःमध्ये नक्कीच ग्रो होणार आहोत. त्यामुळे स्वतःचा ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात त्यामध्ये मातब्बर होणं, त्याची सगळ्या खाचाखोचा जाणून घेणं आणि ते ज्ञान अपडेट करणं ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही स्वतः जसे ग्रो होता की नाही, तसंच तुमच्या तुमची तुमच्यातला ग्रो हे तुमची फॅमिली पण बघत असते, तुमचं फ्रेंड सर्कल बघत असतं. त्यामुळे काय होतं, त्यांच्या देखील पॉझिटिव्ह चेंजेस होत असतात. आणि ह्याच्यानंतर ज्या पाच लोकांच्या तुम्ही सहवासात असता त्या लोकांच्यासारखे तुम्ही बनत असता. मग यासाठी तुम्ही नेहमी जेव्हा पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहता तेव्हा आपोआप पॉझिटिव्हिटी तुमच्यात उतरत असते. तुम्ही कधी एक ऑब्झर्व केलेलं आहे, हे आपलं मॉर्निंग फ्युल स्टेशन असतं बघा, तिथं कधीही एखादी निगेटिव्ह गोष्ट आपल्याला ऐकायला मिळाली म्हणजे माझ्या तर ह्या संपूर्ण जर्नीमध्ये कधीही निगेटिव्हिटी म्हणून कधी बघायलाच मिळाली नाही. कारण जो तो इतका पॉझिटिव्ह असतो ना, कारण एक तर तो त्रासातनं मुक्त झालेला असतो, त्याच्या लाईफमध्ये एवढे असे ड्रास्टिक चेंजेस झालेले असतात आणि जे सुखावह असतात. त्यामुळं त्याच्यातून एक ग्रॅटिट्यूड म्हणतात ना, म्हणजे ह्या फॅमिलीविषयी, इथल्या लोकांच्या विषयी, तर तो त्यांच्या प्रत्येक शब्दातनं व्यक्त होत असतो. त्यामुळे फुल ऑफ पॉझिटिव्हिटी आपल्याला जेव्हा पाहिजे असते की नाही, त्यावेळेला शतायुषी फॅमिलीसारखा प्लॅटफॉर्म नाहीये जिथं तुम्ही स्वतःला प्लग इन केलं, म्हणजे आपले जे काही वर्ग सुरू असतात की नाही, तिथं तुम्ही स्वतःला प्लग इन करा आणि स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी भरून घ्या. आणि असं नाही की फक्त आपले सकाळचेच फक्त वर्ग सुरू आहेत असं नाही, हेच वर्ग आपले म्हणजे जर एक्सरसाइजच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे सगळे संध्याकाळी सुद्धा आपले वर्ग सुरू असतात, तिथं देखील तुम्ही स्वतःला प्लग इन करू शकतो. कारण आपल्याला कारणं द्यायला आवडत असतं की बाबा मला हे जमत नाही, मला ते जमत नाही. एक्सरसाइजच्या बाबतीत म्हटलं तर मला सकाळी खूप कामाची गडबड असते, उठून एवढा वेळ कधी घालवायचा. मग त्यासाठी ना इथं देखील मार्ग काढलेला आहे. कारण आपले जे योगाचे किंवा ह्याचे व्यायामाचे वर्ग आहेत ना, ते संध्याकाळी सुद्धा आहेत. त्यामुळे काय होतं, कुठंही तुम्हाला फक्त इच्छाशक्ती पाहिजे की मला स्वतःमध्ये बदल करायचा आहे फक्त. आणि शतायुषी फॅमिली अगदी हात घेऊन समोर उभीच आहे, फक्त आपला हात तिच्या हातात द्यायची गरज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत ही लिंक जाणं, ही फॅमिली जाणं, हे खरं म्हटलं तर आपली जबाबदारी आहे. कारण ह्यात आता इथे जेवढी लोकं आहेत त्यांनी याचा गोडवा अनुभवलेला आहे. त्यामुळे ही कम्युनिटी आणखीन कितीतरी लोकांच्या लाईफमध्ये, खूप सारी लोकं अजून त्रस्त आहेत आणि त्यांना मदतीची गरज आहे. फक्त आपला एक हात, एक मदतीचा हात किंवा आपल्याकडनं शेअर होणारी एक लिंक जी असते ती त्यांचं आयुष्य बदलू शकते. आणि आयुष्य कसं बदलू शकते ह्याचा आपण मागच्या महिन्यामध्ये त्याचा अनुभव बघितलेला आहे ना. आपली लास्टची जी वेट लॉस मॅरेथॉन झालेली होती, काय ड्रास्टिक चेंजेस झाले लोकांच्या मध्ये. हे कशामुळे झाले? त्यांनी स्वतःमध्ये बदल केला, त्यांना एक प्लॅटफॉर्म चांगला मिळाला, योग्य गायडन्स मिळाला, चांगले कोचेस मिळाले आणि त्यांनी त्यांच्याकडनं करवून घेतलं आणि त्यांनी स्वतःवरती काम केलं.
यामुळं त्या लोकांच्या एकदम लाईफमध्ये थ्री सिक्स्टी डिग्री अँगलमध्ये चेंजेस झालेले आहेत. अशीच ही आता weight loss marathon, weight gain marathon आपली परत स्टार्ट झालेली आहे. ज्या लोकांना ह्याच्यामध्ये इन व्हायचं आहे त्यांनी नक्की अजून तुमच्या कोचेसशी संपर्क साधा, जेणेकरून अजून खूप लोकांचं लाईफ आपण चेंज करू शकतो. खूप लोक त्रस्त आहेत, आपल्या एका मदतीची त्यांना गरज आहे. फक्त आपण काय करायला पाहिजे, ती मदत करण्यासाठी स्वतःला पुश करणं गरजेचं आहे. शतायुषी फॅमिली खरंच खूप मोठं काम करते आणि आपला त्यात एक खारीचा वाटा काय असू शकतो की ही लिंक शेअर करणं आणि जास्तीत जास्त लोकांची चार्जर इथं प्लग इन करणं. त्यामुळे काय होईल, त्यांची बॅटरी चार्ज होईल आणि जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत. कारण कसं आहे, वाईट जसं चांग-, प्रसार होतं की नाही, तशा चांगल्या गोष्टींचा देखील प्रसार करणं ही आपली जबाबदारी आहे. मग यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपण पोहोचायला पाहिजे, बोलायला पाहिजे, आपले एक्सपिरियन्स शेअर करायला पाहिजे. आणि आपली जशी बॅटरी फुल ऑफ चार्ज आहे की नाही, तशी इतरांची देखील लो झालेली बॅटरी चार्ज होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी पॉवर बँकचं काम आपल्याला करायचं आहे.